ऑन रोड साईड आय सॉट टू वेंडर्स वन व सेलिंग फ्रूट यादव सेलिंग कोकोनट वॉटर यासाठी एक उदाहरण देते मी दिल्ली विमानतळावरून जात होते तिथे एक फळ विक्रेता होता आणि दुसरा नारळ पाणी विकत होता या दोघांकडे क्यू आर कोड होते ग्राहक अत्यंत सहजपणे त्यांना क्यू आर कोड स्कॅन करून पैसे ऑनलाईन पाठवत होते भारतामध्ये सध्या जितक्या सहजपणे क्यू आर कोडचा वापर होतोय ते पाहिलं आणि मनात आलं की हे आहे विकसित भारताचं चित्र आर्थिक प्रगतीक नागरिकांचा वाढता सहभाग इंटरनेट आणि मोबाईलची सहज उपलब्धता या गोष्टींचा हा सकारात्मक परिणाम आहे नंबर टू इज इंटरनेट ऑर मोबाईल पेनिट्रेशन व्हॉट ही कॉल डिजिटल इंडिया इट वॉज फिफ्टीन पर्सेंट नाईन इयर्स बॅक इट्स फॉर्टी एट पर्सेंट टू डे अँड नंबर थ्री इज द फॉर ट्रॅफिक इट जस्ट कीप स्वेलिंग इवन वी आर एंग अँड वी सी वॉट इट शोज फ्रॉम सिक्स्टी सेवन मिलियन नाईन इयर्स बॅक टू ऑलमोस्ट डबल नाव डिजिटल इंडिया ही भारताची प्रतिमा यामुळेच तयार झाली आहे भारताच्या विमानतळांवरची रहदारी गेल्या काही वर्षात वाढत चालली आहे मोदींचा भारत योग्य मार्गावर जातोय या विषयावर आधीच्या वक्त्यांनीही भाष्य केलं पण हा मार्ग योग्य की अयोग्य हे आकड्यांवर जरी ठरत असलं तरी मला काही अनुभव सांगायचे आहेत अँड हाउ ड्यू डिटर्मिन ऑफ द पाथ इज राईट अ राँग यू लुक ॲट नंबर्स डेटा सर्वेज रिपोर्ट्स आय शूड रेफर टू ऑल ऑफ दीज एज आय मेक माय आर्ग्युमेंट्स बट आय ऑल्सो वॉन्टू डवेल ऑन समथिंग दॅट्स मोर पर्सनल मोर इम्पॉर्टंट आय थिंक यट अनक्वन्टिफायबल आय एम टॉकिंग अबाउट दी एक्सपिरियन्स आत्तापर्यंत मी भारताची अनेक रूपं बघितली आहेत जागतिक पातळीवरच्या दबावांनुसार ठरवली जाणारी भारताची धोरणं हे चित्र आता मागे पडलंय कारण आता भारत जगासाठी प्रेरणादायक ठरतोय मायभूमीतली समृद्धता तुम्हाला बाहेर आत्मविश्वासानं वावरण्याचं बळ देते फॉर लिडरशिप अँड इन्स्पिरेशन यू कॅन नॉट पूट अ प्रीमियम ऑन दॅट इंडियन्स आर मोर प्रॉस्परस एट होम अँड हॅन्स मोर कॉन्फिडेंट अब्रॉड लेट मी ऑल्सो टेल यू वर आय सॉ एयरपोर्ट हिअर इन लंडन ऍट द इमिग्रेशन काउंटर माझी नुकतीच लंडन विमानतळावरची निरीक्षण आम्ही तुमच्या समोर मांडते तिथल्या भारतीय नागरिकांचा वावर मला आत्मविश्वास पूर्ण वाटत होता तिथल्या काउंटरवरच्या अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर मला भारतीय प्रवाशांविषयी उत्सुकता दिसत होती भारताचं बॉलिवूड मसाला चहा योगा क्रिकेट याविषयी जगभरात खूप उत्सुकता आहे भारताची सध्याची ओळख ही सॉफ्ट पॉवर जायंट अशी आहे आताचा भारत दहशतवादाशी लढणार आहे काश्मीरच्या पुलवामा मध्ये पाकिस्तान दोन हजार एकोणीस मध्ये हल्ला केला ज्याचं चोख प्रत्युत्तर भारतानं बालाकोटवर हल्ला करून दिलं आजवर झालेली आक्रमण आणि वसाहतवाद हा आता आमचा इतिहास झालाय ही आता आमची ओळख नाहीये आम्ही वर्षानुवर्षांच्या जोखडातून बाहेर आलोय आता आम्हाला आमच्या जागतिक जबाबदाऱ्यांची जाणीव आहे आणि त्यातूनच आम्हाला प्रेरणाही मिळते आमच्या घरांमध्ये मातृभूमीत जी प्रगती होते ना त्यातून जागतिक जबाबदाऱ्या पेळण्याचा आमचा आत्मविश्वास वाढतो मी टू द द स्टार्ट विथ स्टेट सिस्टम इन भारतात गेल्या दशकभरात झालेली आर्थिक प्रगती लाखो घरांमध्ये पोचलेलं गॅस कनेक्शन सरकारी योजनांचे लाखो लाभधारक यावरूनच कळते कल्याणकारी राज्य ही भारताची ओळख आधीपासून आहे पण केवळ खिशात जास्त पैसे असून चालत नाही तर नागरिकांना आर्थिक दृष्ट्या सक्षम बनवणं हा भारताचा बदललेला दृष्टिकोन महत्वाचा आहे जगभरात जीवनावश्यक खर्च करण्यासाठी काही देशांची धडपड होते पण याच वेळी भारताचं दरडोई उत्पन्न वाढलंय महागाईचा घसरणारा दर आणि वाढलेली थेट परकीय गुंतवणूक हे त्याचीच प्रतिका आहेत सध्याचा भारताचा प्रवास हा आधीच्या जोखडातून बाहेर आलेला भारत आणि समृद्धीच्या प्रगतीपथावरचा भारत यामधला आहे दररोज अडतीस महामार्गांचं सात वर्षांच्या तुलनेत हा दर पन्नास टक्क्यांपेक्षाही अधिक आहे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षांच्या काळात विमानतळांची बंदरांची संख्या ही दुपटीनं वाढली आहे आणि यामुळेच भारत वेगानं पुढे जातोय जीएसटी द्वारे सर्वसमावेशक कर प्रणाली भारतानं यशस्वी करून दाखवली या प्रक्रियेला वेळ लागला खरा पण त्याचं महत्व आता कळत आहे आतापर्यंतच सर्वाधिक कर संकलन सध्या सुरू आहे दोन हजार सतराच्या तुलनेत करदात्यांची संख्याही दुपटीनं वाढली आहे यू मेन्शन जीएसटी आ कॉन्स्टिट्युशन कॉल्स इंडिया अ युनियन ऑफ ऑल स्टेट्स विच इज अ ग्रेट ट्रिब्यूट टू आय डायव्हर्सिटी बट इट ऑल्सो मेंट ट्वेंटी एट डिफरंट स्टेट इकॉनॉमीज डिफरंट टॅक्सेस डिफरंट ट्रेड प्रॅक्टिसेस This government tried to unify it to create a single Indian market. आता भारताच्या जागतिक स्थानाबद्दल बोलूयात तुम्ही समस्या निर्माण करणारे आहात की समस्यांवर उत्तर शोधणारे आहात यावरूनच भारताचं आत्ताचं स्थान हे स्पष्ट दिसतंय भारत कॉडचाही सदस्य आहे आणि एस सी देखील पश्चिमी देशांसोबत भारताची स्पर्धा आहे त्याचवेळी भारत दक्षिणेत नेतृत्व करतोय दुसरा कुठला देश असा आहे Bharat hai? India, Karan, amhi jagat bhumi India is hai. a member of the Quad and the SCO. India is invited to the G7, but is also a member of the BRICS. India rubs shoulders with the West, but also leads the global South. Which other country can claim to juggle these roles? And how does India do it? Because we are not trying to play an outsized role in the world, we are trying to play the right role. रशिया युक्रेन वॉर रशिया आणि युक्रेन युद्धात भारतानं कोणाचीही बाजू घेतली नाही इथे बसलेल्या अनेकांना ही भूमिका कन्फ्युज करणारी आहे पण कोणाचीही बाजू घेणं हे भारताच्या राष्ट्रीय हिताचं नाही भारताचे रशिया सोबत अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत पश्चिमी देशांसोबतही चांगले संबंध आहेत आम्हाला ते जपायचे आहेत दोन जवळचे मित्र भांडत असताना तुम्ही कोणा एकाची बाजू घ्याल का बाजू घेऊन वाद वाढवाल की दोघांना समजावून त्यांच्यातला वाद मिटवायचा प्रयत्न कराल चांगल्या मित्रांनो जे करायला पाहिजे तेच भारत करतोय इंडिया भारतानं कायम संघर्ष नाही तर तोडगा काढण्याचा प्रयत्न केलाय जेव्हा श्रीलंकेसारखा देश दबघाईला आला होता तेव्हा भारतानं कुठलाही आकस जुना राग द्वेष मनात न आणता त्यांची मदत केली चार बिलियन डॉलरची आर्थिक मदत भारतानं तात्काळ पुरवली अनेक लोक म्हणतात भारताचं दक्षिण आशियावरचं नियंत्रण कमी होत आहे पण भारत कधीही वर्चस्व लादत नाही सरकार आपल्या शेजाऱ्यांशी बरोबरीच्या नात्यानं ना वागत आहे त्यांच्याशी भारताचे संबंध सहमती संवाद आणि परस्परांचा आदर या तत्वावर आधारलेले आहेत आणि म्हणूनच शेजारचा नेपाळ देश किंवा भूतान भारताची ऑनलाईन पेमेंट सिस्टीम वापरतोय शेजारी देशातले विद्यार्थी भारतात शिक्षणासाठी येत आहेत है। भारत सरकारची नीती म्हणजे बुद्धिस्ट डिप्लोमसी आहे आणि भारताच्या या भूमिकेमुळे भारत आज लोकप्रिय आहे विस्तारवादी भूमिकेच्या विरोधात जग आहे उत्तर असो की दक्षिण सगळेच आज भारताशी मैत्रीसाठी उत्सुक आहेत आणि ही भारताच्या डिप्लोमसीची पावती आहे भारतावर आज जगाचा विश्वास आहे हेच आता दिसून येत आहे भारतानं त्या विश्वासाची कोविड काळात परत केली जेव्हा जगाला नैतिकतेचा विसर पडला होता तेव्हा भारतानं चोवीस कोटी व्हॅक्सिन्स शंभर देशांना देऊन मदत केली पापुआ न युगिनी या देशात काय घडलं सगळ्यांनी बघितलं तिथले पंतप्रधान मोदींच्या पाया पडले हा एका व्यक्तीचा सन्मान नव्हता हा देशाचा सन्मान होता हा भारताप्रती आदर होता आता जरा भारतात काय घडलं तेही बघूयात मोदी सरकारनं काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर रद्द केलं आज काश्मीर वेगानं प्रगती करतोय व्हॅली गेल्या वर्षी एक कोटी ऐंशी लाख पर्यटकांनी तिथे भेट दिली आहे आतापर्यंत काश्मीर मध्ये आलेल्या पर्यटकांचा हा उच्चांक आहे काश्मीर मध्ये आता परदेशातूनही गुंतवणूक होतीये युए मधील कंपनी काश्मीर मध्ये गुंतवणूक करते काश्मीरमध्ये काश्मीर मध्ये होणारे दहशतवादी हल्ले पन्नास टक्क्यांहून जास्त कमी झालेत आर्थिक स्थिती उत्तम आहे सुरक्षा चोख आहे आणि काश्मीर सुस्थितीत आहे आता मी विरोधकांवर बोलणार आहे धार्मिक असहिष्णुतेच्या मुद्द्यावर होणाऱ्या आरोपांवर मी बोलणार आहे अख्ख्या देशाला असहिष्णु घोषित करणं सोपं पण काही घटना आणि काही जणांच्या मतांवरून नाही तर भारत सरकारचं मूल्यमापन हे त्याच्या धोरणांवरून व्हायला हवं मुस्लिम मोदी सरकारमध्ये मुस्लिम विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मुस्लिम विरोधी तही सरकार असतं तर ही स्कॉलरशिप मिळाली तरी कशी असती गव्हर्नमेंट हज पॉलिसी या सरकारचं हज धोरण बघा भारत सरकारनं हज कोटा वाढवण्यासाठी थेट सौदी सरकारशी चर्चा केली दोन हजार चौदा मध्ये हजचा कोटा एक लाख छत्तीस हजार होता जो दोन हजार एकोणीस मध्ये दोन लाखांपर्यंत वाढवून मिळाला मुस्लिम विरोध असता तर सरकारनं हज कोटा का वाढवला सरकारनं ट्रिपल तलाकवर बंदी घातली तुम्ही याला काय म्हणाल रिफॉर्म कि मुकट डाबी दोन हजार एकवीस मधला एक रिपोर्ट इथे बसलेल्या अनेक विरोधकांचं तोंड बंद करणारा ठरेल कारण या अहवालानुसार भारतातल्या एकोणनव्वद टक्के मुस्लिम आणि ख्रिश्चनांनी सांगितलंय की ते मुक्तपणे स्वतंत्रपणे त्यांच्या धर्माचं पालन करू शकतात मी पुन्हा एकदा सांगते एकोणनव्वद टक्के मुस्लिम आणि ख्रिश्चनांनी सांगितलं की ते मुक्तपणे आणि स्वतंत्रपणे त्यांच्या धर्माचं पालन करू शकतात भारत सरकारच्या सार्वजनिक योजना बघा बँक खातं गॅस विमा या योजना सगळ्या धर्माच्या नागरिकांसाठी आहेत नॉट मला जेव्हा इथे आमंत्रित करण्यात आलं तेव्हा मला प्रश्न पडला मोदींचा भारत यावर ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी काय डिबेट करते कारण पाश्चिमात्यानी घालून दिलेल्या मापदंडांच्या दडपणातून भारत बाहेर पडलाय त्यांनी आज कितीही टीका केली तरी आजचा भारत त्याला बळी पडत नाही आणि त्यामुळेच टीकाकार सैरभैर झालेत असे अनेक विद्वान आहेत ज्यांच्यावर काही जबाबदारी नाही पण त्यांचा राजकीय अजेंडा डोळ्यासमोर ठेवून ते भारतविरोधी नरेटिव्ह तयार करत आहेत देअ पॉलिटिकल लिनिंग्स टू क्रिएट अ अँटी इंडिया नॅरिटीव जी डी पी ग्रोथ वॉन टच फाईव्ह पर्सेंट देवज करप्शन इन द र डील जीडीपी पाच टक्क्यांपर्यंत जाणार नाही डील मध्ये घोटाळा सरकार करतंय विरोधकांची हेरगिरी या सगळ्या मनोरंजक हेडलाईन्स आहेत आणि असं दाखवतात की भारतात काहीच चांगलं घडत नाहीये पण जेव्हा सुप्रीम कोर्टात आरोप टिकत नाहीत जीडीपी साठ टक्क्यांच्या वर जातो तेव्हा या विद्वानांना कोणी प्रश्न विचारत नाही जेव्हा पंच्याऐंशी टक्के हिंदू असलेल्या कर्नाटकात भारत पराभूत होतो तेव्हा भारत सेक्युलर वाटत नाही का एखाद्या देशानं निवडलेला रस्ता समजून घ्यायचा असेल तर अपप्रचार नाही तर वस्तुस्थिती बघायची आवश्यकता आहे मला शेवटी एवढंच सांगायचंय प्रगतीचे अनेक रस्ते आहेत पण विकासाचा एकच रस्ता नाहीये प्रत्येक देशाचा मार्ग वेगळा इंग्लंड इंग्लंडसाठी योग्य असलेला मार्ग भारतासाठी वेगळा असेल जोपर्यंत संविधानाचं पालन केलं जात लोकशाहीचा आदर केला जातोय त्याचा आदर व्हायला हवा एका देशाच्या निकषावर दुसऱ्या देशाला तुम्ही का जज करता आणि हेच भारतीय लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे कोटी नागरिक गरिबीतून बाहेर पडलेत हे साध्य झालं ते निष्पक्ष आणि निर्भयपणे पार पडणाऱ्या निवडणुकांमधून हे साध्य झालं चर्चेतून वादविवादातून आणि हे शक्य झालंय लोकांच्या विश्वासातून द पीपल ऑफ इंडिया आन्सर Thank you.